जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या घटकाचे लेखी प्लस ग्राउंडचे मार्क आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्ही चेक करू शकता विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क मिळाले आहे. तर बघा 121, सॉरी 104, 126, त्यानंतर पुढे जर बघायला गेलो 118, 105, 110, 105, 109, 108, 116, 110, 102, त्यानंतर बघा 109, 134वाला विद्यार्थी दिसतोय इथे NTD कास्टचा. त्यानंतर बघा 108, 107, 106, 116, 129, 18, 118, 125, 120. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर 126वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा 123वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो 131वाला सुद्धा विद्यार्थी आहे, 107वाला, 109वाला, 115वाला विद्यार्थी आहे. तर बघा यामधून जर तुम्हाला कट ऑफ जर काढून पाहिजे असेल आणि महिलांचे सुद्धा मार्क बघूया. बघा महिलांना कशा प्रकारे मार्क पडलेले आहे, पुढे बघूया आपण महिलांना कशा प्रकारे मार्क पडलेले आहे ते बघूया. तर बघा 113वाली महिला, 111, 119, त्यानंतर 128वाली महिला आहे, 117वाली आहे, 116, 109, 105, 110, 105, 114, 112. म्हणजे महिलांना इथे 110 किंवा 105 प्लस इथे सेफ स्कोर असू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना या घटकाचा कट ऑफ काढून पाहिजे असेल आणि घटक आहे विद्यार्थी मित्रांनो पोलीस शिपाई परभणीसाठी बघू शकता. पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत मैदानी चाचणी व लेखी परीक्षा एकत्रित गुण जाहीर झालेले आहे परभणीसाठी. तर बघा इथे 122 किंवा 120 स्कोर हा पुरुष उमेदवारांसाठी सेफ असू शकतो आणि महिलांसाठी 110 किंवा 115 हा सेफ झोनमध्ये असू शकतो. आपण अजूनपर्यंत कट ऑफ काढलेला नाही. तुम्हाला जर कट ऑफ काढून पाहिजे असेल तर परभणी कट ऑफ म्हणून आम्हाला कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट आली की या घटकाचे आपण मेरिट काढणार आहोत. धन्यवाद.